नमस्कार, आज आपण 6 महिने ते 1 वर्षाच्या बाळाला बसेल असं टोपडं शिवणार आहोत. त्यासाठी अस्तरचं कापड घेतलं आहे, ते 4 फोल्डमध्ये दुमडून घेतलं आहे व 7 इंचावर खून करून घेतली आहे. एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत पूर्ण गोल राऊंडमध्ये किती अंतर येतं आहे त्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे व असं 4 फोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. माझं एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत 14 इंच आल्यामुळे मी 7 इंचाचा राऊंड कट करून घेणार आहे. तो ओपन केल्यानंतर 14 इंचाचा तयार होतो. आता ओपन करून आपण बघूया, बरोबर 14 इंचाचा तयार होतो. कॉटनचं कापड घेतलं आहे, त्यावर अस्तरचं कापड ठेवलं आहे व टाचण्या लावून घेणार आहे, म्हणजे कापड हलणार नाही. शक्यतो टोपडं हे कॉटनच्या कापडाचं शिवायचं, म्हणजे उबदार राहतं. पूर्ण राऊंडला शिलाई मारून घेणार आहे व 2 इंचाचं गॅप ठेवणार आहे. राहिलेलं कापड कट करून घेऊया. पूर्ण राऊंडला नॉच मारून घेऊया. अशी कात्रीने छोटे छोटे कट्स दिल्यामुळे राऊंडचा शेप छान येतो व उलट केल्यानंतर कापड गोळा होत नाही. आता जे 2 इंचाचं आपण शिलाई न मारता ठेवलं आहे तिथून कापड उलट करून घेऊया. म्हणजे 2 इंचाचं आहे आपण ठेवलेलं त्याला आत फोल्ड करून व्यवस्थित राऊंड शेपमध्ये पूर्ण राऊंडला शिलाई मारून घेऊया.
मी बारीक बारीक चुन्या देऊन घेते. तुम्ही लहान मोठ्या चुन्या तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत मोजलेले माप 14 इंच आल्यामुळे मी 14 इंचापर्यंत चुन्या मारून घेणार आहे. टेपनी व्यवस्थित मोजून घेऊया आपण. 14 इंचापर्यंत चुन्या देऊन घेतल्यात. आता व्यवस्थित चुन्या दिल्यात तिथं मधोमध फोल्ड करून पाठीमागच्या भागाला 1.5 इंचावर खूण करून घेणार आहे. व दोन्ही बाजूला असे चुन्या देऊन घेते. हा आपला मागचा भाग आहे. हा तुम्ही कटसुद्धा करू शकता. मी कट न करता चुन्या देऊन घेतलेत. 3 इंच रुंदीची व 16 इंच लांबीची पट्टी कट करून घेते. दोन्ही बाजूला अर्धा इंच फोल्ड करून घेतलं आहे. दोन्ही बाजूला तसंच फोल्ड करून घेतलं आहे व ज्या चुन्या दिल्यात तिथून अर्धा इंच सोडून ही पट्टी आपण लावून घेणार आहे. ती उलट्या बाजूने आधी लावून घेणार आहे.
आता दुमडून शिवून घेणार आहे. ही किती जाड पट्टी पाहिजे ही तुम्ही तुमच्यानुसार ठेवू शकता. चुन्यांच्या दोन्हीकडे अर्धा अर्धा इंचावर ही पट्टी आलेली आहे खाली. मी पाठीमागच्या चुन्या परत अर्धा अर्धा इंचाचा वाढवून घेते. अजून एक एक चुन्या देऊन घेते. 1.5 इंच रुंदीची पट्टी घेतली आहे. मध्य काढल्या खालच्या बाजूचा व तिथून पट्टी ठेवून दोन्ही बाजूला थोडं थोडं सोडून अशा प्रकारे शिवून घेणार आहे. ह्याची आपल्याला नॉट तयार करायची आहे. खालच्या बाजूला असं व्यवस्थित शिवून घेणार आहे. व आता या नॉटची 4 फोल्ड करून अशी बारीक नॉट तयार करून घेणार आहे. ही टोपडं शिवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता असा त्रिकोण कपड्याचा घेऊन नॉडला बो लावून घेणार आहे. दोन्ही बाजूला अशी लटकन तयार करून घेते.
हे छानसं टोपडं आपलं तयार झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.